पवार PCMC मधून बिलॉंग करते.
हां.
मला 4 वर्षापूर्वी गर्भपिशवीला गाठ होती. मी ऑपरेशन केलं यवतमाळ जिल्ह्यात. परत 6 महिन्यापूर्वी परत मला गाठ आली.
माईक जवळ घ्या.
मी सरीचे प्रोडक्ट माझ्यापर्यंत पोहोचले, आकाई सोना आणि नारीप्रिया. फक्त एक महिन्यात माझी गाठ विरघळली सर. एवढं जबरदस्त.
ग्रेट. म्हणजे स्वतः तुम्हाला प्रॉब्लेम होता मॅडम? स्वतः मॅडम, मला माईक द्या, माईक द्या, माईक द्या. स्वतः प्रॉब्लेम होता?
हो सर. आणि मी ऑपरेशन केलं होतं.
आणि ऑपरेशन केलं होतं? ऑपरेशनला खर्च किती झाला?
70,000 सर.
70,000 खर्च केला, ऑपरेशन केलं, पण त्या ठिकाणी परत गाठ आली.
हो, परत आली.
आणि हां,
आणि परत मला सनेजचे प्रोडक्ट मिळाले, नारीप्रिया आणि आकाई सोना. फक्त एक महिन्यात गाठ विरघळली आणि मी सनेजमध्ये इन झाले आणि मी business.
खुश आहात का तुम्ही सनेजमध्ये?
Yes yes sir.
आपले प्रोडक्ट वापरून खुश आहे का?
हो सर.
हे प्रोडक्ट लोकांना सांगायला प्राऊड वाटणार का तुम्हाला?
प्राऊड वाटते आणि मी सगळ्यांना
आणि कोण जर म्हणलं हे प्रोडक्ट कशाला लोकांना देताय, तर एखादा व्यक्ती म्हणला कशाला हे प्रोडक्ट लोकांना देताय तुम्ही, असं कुठं करतात का काम, तर
काय सर? तरी पण सर, ज्यांना ऐकायचं आहे ना त्यांना मी देतेच, कारण मी माझा स्वतःचा रिझल्ट सांगते.
म्हणजे किती विरोध झाला तरी तुम्ही आता थांबणार?
नाही.
स्वतःला रिझल्ट आला. जोरदार टाळ्या.